संध्याकाळची साडेसहा वाजत आली आहे आणि मला करायचं आहे स्वयंपाक. आज आहे सोमवार. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. आतापासून तुम्हाला माझ्या फेसबुकवरती रोज ब्लॉग पडणार आहे, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. आता मी करते आहे स्वयंपाक. एकटीच आहे मी ह्या घरामध्ये, माझ्यासोबत कोणीच नाही आहे. खूप मला बोर होतं म्हणून मी आता ब्लॉग काढणं सुरू केलं आहे. आता मी स्वयंपाक करते. बघा, असं आहे आमचा किचन. यात थोडेसे तांदूळ आहे. आता हा भात मी थोडासाच घालतीये. एवढा एवढ्याशा पातेल्यामध्ये बघा मी भात घालते. आम्ही भात जास्त खात नाही. आणि मी आता वरण भात आणि भाजी करते, ते आल्यावरती तुम्हाला मी दाखवल. आणि मग आम्ही सात साडेसात वाजता जेवण करतो, कारण की त्यांना लवकर जेवण लागतं. तर तुम्ही असंच सपोर्ट करा, खूप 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 सपोर्ट करा या मित्रांनो. आणि ब्लॉग पूर्ण बघा, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूबवरती. तसेच एक चॅनल पण आहे Bharati Pawar Vlogs नाशिककर, तर त्यावरती पण तुम्ही राहा. मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक दाखवल. आणि तर हे बघा फ्रेंड्स, हे पोंगे पण मला तळायचे, थोडी भजी पण करायची आणि थोडी खीर करायची शेवयांची. इथे भात टाकले बघा, इथे डाळ मी शिजत टाकली आहे. खूप दिवसापासून चाललं होतं त्यांचं, मला भजी खायची भजी खायची. आता भजी करते त्यांना आणि खाऊ घालते. बघा, हे इंस्टाग्रामच्या पेजवरून मला आलं होतं. हे सुंदर असं फोटो आले, ते फोटो बघा, भारती वर्सेस स्वप्नील. हे बघा, हे हे पण यातले एकही फोटो नाही माझ्याकडं. फक्त माझ्याकडं कोणते फोटो आहे, फक्त हे फोटो आहे माझ्याकडं, कारण की सगळे माझे ऑलरेडी सगळेचे सगळे फोटो डिलीट झाले बघा. स्वयंपाक मी ना याची वाफ घेत असते, चेहऱ्याला खूप छान असते. तर चला मी आता तुम्हाला सगळा स्वयंपाक झाल्यावरती दाखवते. त्यांना मी सांगितले येताना एक लिटर दूध आणा, तर ते दूध आणणार आहे. आज मी व्हिडिओ काहीच काढला नाही. तर बघा फ्रेंड्स, आता माझं पापड तळायचं काम चाललंय. एकदाच सगळे पापड तळून ठेवते, म्हणजे कारण की त्यांना ना कामावरून आल्यावर त्यांना पापड खायला खूप आवडतात नाही का, म्हणून याच्यामध्ये थोडेसे मिक्स आहे, त्यामध्ये पण पापड आहे, तिकडं पण पापड आहे.
मी काय पद्धत केलेली माहिती आहे का? डायरेक्ट डब्यांवरती ना नावं लिहून ठेवलेले, म्हणजे कसं लगेच सापडतात आपल्याला. इन केस मी जर घरात नसली तर ते पण काढून खाऊ शकता. असं बघा, हे माझ्या मम्मीच्या तिकडं मी गेले होते बरं का पापड करायला. हे दोन वर्ष झाले या पापडांना, खूप छान आहे बघा. टाकला होता केवढा आणि झाला तयार केवढा बघा. या तुम्ही पण खायला पापड. माझी यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली, माझी फेसबुक फॅमिली. सात वाजत आले, अजून यांचा यायचा पत्ता नाही आहे. तिकडे वरण झालंय माझं, त्यांच्यासाठी बरं का हे सर्व करते आज मी. आज सोमवार पण आहे, म्हटलं चला करून ठेवू. आणि दोन आठवडे झाले त्यांचे चालू नुसते भजे कर भजे कर भजे कर, पण भजींचा काय मुहूर्त निघतच नव्हता. आणि आज आज निघाला मुहूर्त. मी इकडे भज्याचं पण काढून ठेवलं, म्हणजे आज भजे करूनच घ्यावे. तर चला सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी भजे केले. एकदम मस्त, एकदम छान हॉटेलसारखे. एवढं तेल उरलं, किती तेल ठेवलं होतं. पापड तळले.
लखनच्या चालतं ना, लखनच्या याच्यात.
हम्म बसतंय का त्याच्यात? दिवसापासून म्हणतोय भजे.
हे बघा मित्रांनो, आज काय बनवलंय, स्पेशल भजी बनवली. तिकडं पापड पण तळले, पापड पण तळून ठेवले तिने. आणि आजचा काय मेन्यू, आजचा मेन्यू काय आहे सांग पटपट, मेन्यू काय आजचा?
वरण भात भजे, या जेवायला चला.
वरण, आजचा मेन्यू आहे वरण भात भजी आणि पापड आणि कुरडई.
मिक्स मिक्स कुरडई पापड्या
हे बघा वरण, कसलं वरण आहे का?
हिरव्या मुगाचं.
हिरव्या मुगाचं.
शिजतच नव्हती डाळ पटापट. बस का
हे बघा
या जेवायला.
चपाती. चला या जेवायला आता.
तर फ्रेंड्स बघा, आमचं आता जेवण झालंय. हे भजे मी ठेवले थोडेसे आत्तू मामा त्यांच्यासाठी. बघा दूध आणायला लावलं होतं त्यांना, खीर करायची होती, पण मग भजे करून माझ्या नाकात वास बसला आणि मला ते असं करू पण नाही वाटलं, म्हणून चपात्या पण मी दोन का तीनच केल्या होत्या, कारण की चपात्या पण जास्त मी खाल्ली नाही, त्यांनी फक्त दीडच खाल्ली. आणि आता आमचं एवढं, आता मी आठ पण वाजले वाटतं, आठ वाजले ना हो?
आठ वाजलेत वाटतं. आता मी हे पटकन किचनची खोली आवरून घेते, मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. आता मी भांडे वगैरे घासते. चला भेटूया नंतर. तर फ्रेंड्स बघा, थोडेसे कागद होते ते थोडेसे जाळले, जाळ पण लगेच गेला आमचा विझून. आता घरात जाते. बाहेरचं वातावरण असं एकदम इकडं काळं कुट्ट, कोणीच बाहेर नाही, सगळेजण झोपून घेतले थंडी गारठ्यामध्ये. आणि मी आपली पुष्ट घेऊन शेकत बसली आणि त्यातही माझा धूर गेला विझून. आणि जिकडं बसले तिकडं धूर डोळ्यात जाऊ लागला, त्याच्यामुळे मी टाकले ती विझून. आता घेते घरात जाऊन झोपून. कसा वाटला तो ब्लॉग कमेंट करून सांगा. तर फ्रेंड्स बघा, माझं सर्व काम आवरले, भांडे पण घासून झाले, झाडून झुडून पण मारून झाला. बघा जिथल्या तिथं भांडे बघा इथं घसले मी ठेवले, दूध पेता ते बघा. आणि त्यांचा टिफिनचा डब्बाच मी नाही घासला, माझ्या लक्षातच नाही राहिला, तो दप्तरामध्येच राहिला होता. दूध मी खिरीसाठी सांगितलं होतं पण खीर नाही केली, उद्या करेल आता ती खीर. तर सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? छोटासाच आहे, काही एवढं जास्त त्यामध्ये नाही आहे. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. Okay, bye bye.